नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, sarvadnya education या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मागील व्हिडिओमध्ये आपण कलम 36 ते 51 पर्यंतची सर्व कलमे पाहिली होती. ती सर्व कलमे ही मार्गदर्शक तत्वासंबंधी होती. या व्हिडिओमध्ये आपण कलम 52 ते कलम 78 मधील कलमे पाहणार आहोत. ही कलमे राष्ट्रपती, उपराष्ट्रपती, भारताचा महान्यायवादी आणि पंतप्रधान यांच्याशी संबंधित कलमे आहेत. ही सर्व कलमे भाग 5 मध्ये देण्यात आलेली आहेत. तर व्हिडिओला सुरुवात करूया. त्यामध्ये भाग 5 हा कशाशी, संघराज्याशी संबंधित आहे. यामध्ये पहिले राष्ट्रपती येतात. कलम 52 हे राष्ट्रपतीशी संबंधित आहे. यानुसार कलम 52 नुसार भारताचा एक राष्ट्रपती असेल. त्यानंतर कलम 53 यामध्ये संघराज्याचा कार्यकारी अधिकार म्हणजे संघराज्याची सर्व कार्य हे राष्ट्रपतीच्या नावे केली जातात आणि राष्ट्रपती हे तिन्ही सेना दलाचे प्रमुख असतात, अशी तरतूद कलम 53 मध्ये करण्यात आली आहे. त्यानंतर कलम 54 यामध्ये राष्ट्रपतीची निवडणूक सांगितली आहे. राष्ट्रपतीच्या निवडणुकीमध्ये कोण कोण सहभागी होतो, तर लोकसभेतील सदस्य, राज्यसभेतील, विधानसभा, दिल्ली आणि पुदुचेरीची विधानसभा यामधील सर्व निर्वाचित सदस्य, फक्त निर्वाचित, जे काही राष्ट्रपती नामनिर्देशित करतात त्यांचा यामध्ये समावेश होत नाही. फक्त जनतेकडून जे निवडून दिले जातात त्या सदस्यांचा राष्ट्रपतीच्या निवडणुकीमध्ये सहभाग असतो. त्यानंतर कलम 55 यामध्ये राष्ट्रपतीची निवडणूक पद्धत दिली आहे. राष्ट्रपतीची निवडणूक पद्धत ही एकल संक्रमणीय गुप्त मतदान पद्धती ही आहे. त्यानंतर कलम 56 यामध्ये राष्ट्रपती पदाचा पदावधी म्हणजे कालावधी दिला आहे, जो की साधारणपणे 5 वर्षाचा असतो. त्यानंतर कलम 57 राष्ट्रपतीची फेरनिवडणुकीस पात्रता म्हणजे राष्ट्रपती हे फेरनिवडणुकीस पात्र असतात असे कलम 57 मध्ये म्हटले आहे. त्यानंतर कलम 58 राष्ट्रपती पदाच्या निवडणुकीची अर्हता म्हणजे राष्ट्रपती पद होण्यासाठी काय काय निवडणूक अर्हता आहेत त्या यामध्ये दिल्या आहेत. ज्यामध्ये काय, तो भारताचा नागरिक असावा, त्याचे वय किती 35 वर्ष असावे या पद्धतीच्या. त्यानंतर कलम 59 यामध्ये काय राष्ट्रपती पदाच्या सेवा शर्ती दिल्या आहेत. म्हणजेच राष्ट्रपतीची निवडणूक लढवते वेळेस त्या व्यक्तीने इतर कोणतेही लाभाचे पद धारण केलेले नसावे. त्यानंतर बघा कलम 60 यामध्ये राष्ट्रपतीची शपथ दिली आहे. त्यानंतर कलम 61 राष्ट्रपतीवरील महाभियोग कार्यपद्धती. राष्ट्रपतीवर महाभियोग हा फक्त एकाच कारणामुळे लावता येतो, तो म्हणजे घटनाभंग.
त्यानंतर आहे कलम 62. यामध्ये काय, राष्ट्रपतीचे रिक्त पद भरण्याकरता निवडणूक घेण्याची मुदत आणि निमित्तवशात रिक्त होणारे पद भरण्याकरता निवडून आलेल्या व्यक्तीचा पदावधी. पहिल्यांदा काय म्हटले, राष्ट्रपतीचे रिक्त पद भरण्याकरता निवडणूक घेण्याची मुदत किती आहे, तर ही मुदत रिक्त झाल्यापासून 6 महिन्याची एवढी आहे. म्हणजे रिक्त पद झालेले पद 6 महिन्याच्या आत भरणे हे घटनेनुसार बंधनकारक आहे. त्यानंतर निमित्तवशात रिक्त होणारे पद भरण्याकरता निवडून आलेल्या व्यक्तीचा पदावधी किती, तर 5 वर्षाचा असेल. म्हणजे जर निवडणूक होऊन जर राष्ट्रपती दुसरा निवडून आला तर त्याचा पदावधी हा 5 वर्षाचा असेल. त्यानंतर उपराष्ट्रपती हे कलम 63 मध्ये दिले आहे. कलम 63 यामध्ये भारताच्या उपराष्ट्रपती या पदाची तरतूद आहे. कलम 64 उपराष्ट्रपती राज्यसभेचे हे पदसिद्ध सभापती असतात. त्यानंतर कलम 65 यामध्ये काय म्हटलं आहे, राष्ट्रपतीचे पद निमित्तवशात रिक्त होईल त्या प्रसंगी उपराष्ट्रपतींनी राष्ट्रपती म्हणून कार्य करणे अथवा राष्ट्रपतीच्या अनुपस्थित त्यांची कार्य पार पडणे. म्हणजे राष्ट्रपतीचं पद काही कारणामुळे मृत्यू किंवा आजारपण यामुळे रिक्त जर झाला असेल तर उपराष्ट्रपती हे राष्ट्रपती म्हणून कार्य करतात, किंवा राष्ट्रपती जर अनुपस्थित असतील त्या परिस्थितीमध्ये पण उपराष्ट्रपती हे राष्ट्रपती पदाचे कार्य पार पाडतात. त्यानंतर आहे कलम 66. यामध्ये काय, उपराष्ट्रपतीची निवडणूक दिली आहे, ज्यामध्ये कोण कोण सहभागी होऊ शकतो, तर यामध्ये लोकसभेचे सर्व सदस्य, राज्यसभेचे सर्व सदस्य सहभागी होतात. राष्ट्रपतीच्या निवडणुकीमध्ये काय बघलं आपण, लोकसभा आणि राज्यसभेचे फक्त निर्वाचित सदस्य सहभागी होतात, पण उपराष्ट्रपतीच्या निवडणुकीमध्ये निर्वाचित तसेच नामनिर्देशित दोन्ही सदस्य हे उपराष्ट्रपतीच्या निवडणुकीमध्ये सहभागी होतात. त्यानंतरचे कलम आहे कलम 67. यामध्ये उपराष्ट्रपती पदाचा पदावधी दिला आहे, जो की किती, 5 वर्षाचा आहे. त्यानंतर कलम 68 उपराष्ट्रपतीचे पद रिक्त पद भरण्याकरता निवडणूक घेण्याची मुदत. जसं आपण पाहिलं होतं राष्ट्रपतीसाठी निवडणूक घेण्याची मुदत किती आहे, 6 महिन्यासाठी. जर समजा उपराष्ट्रपतीचे पद रिक्त झाले तर त्यासाठी अशी कोणत्याही प्रकारची लिमिट दिली नाही की 6 महिन्यातच ते पद भरणे बंधनकारक आहे, अशी लिमिट फक्त राष्ट्रपतीसाठी आहे. त्यानंतर निमित्तवशात रिक्त होणारे पद भरण्याकरता निवडून आलेल्या व्यक्तीचा पदावधी किती, 5 वर्षाचा असेल. म्हणजे दुसरा राष्ट्रपती उपराष्ट्रपती जर निवडून आला तर त्याचा पदावधी हा 5 वर्षाचा असेल. त्यानंतर 69वा प्रश्न, उपराष्ट्रपतींनी शपथ घेणे किंवा प्रतिज्ञा करणे. राष्ट्रपतीची शपथ किती, कलम 60 मध्ये आहे आणि उपराष्ट्रपतीची शपथ किंवा प्रतिज्ञा कलम 69 मध्ये. त्यानंतर कलम 70 इतर आकस्मिक प्रसंगी राष्ट्रपतीची कार्य पार पाडणे.
जसे की राष्ट्रपती आजारपण किंवा इतर कारणांमुळे जर अनुपस्थित असतील तर राष्ट्रपतीचे कार्य हे उपराष्ट्रपती पार पाडतात, अशी तरतूद कलम 70 मध्ये आहे. त्यानंतर कलम 71 राष्ट्रपती किंवा उपराष्ट्रपती यांच्या निवडणुकीसंबंधीच्या किंवा तिच्याशी निगडीत असलेल्या बाबी यासंबंधी निर्णय, म्हणजे कसे राष्ट्रपतीच्या निवडणुकीसंबंधी काही विवाद असेल तो फक्त सर्वोच्च न्यायालयामार्फतच सॉल्व्ह केला जाईल, त्यात सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय हा त्यावर अंतिम असेल, असे कलम 71 मध्ये म्हटले आहे. त्यानंतर कलम 72 विशिष्ट प्रकरणी क्षमा इत्यादी करण्याचा, शिक्षादेश निलंबित करण्याचा तसेच त्यात सूट देण्याचा किंवा तो सौम्य करण्याचा राष्ट्रपतीचा अधिकार. यामध्ये आपल्या राष्ट्रपतीला कलम 72 नुसार क्षमादानाचा अधिकार देण्यात आला आहे. त्यानंतर कलम 73 संघराज्याच्या कार्यकारी अधिकाराची व्याप्ती, म्हणजे जे काही संघराज्याचे कार्यकारी अधिकार आहेत ते सर्व राष्ट्रपतीच्या नावाने केले जातात. जसे की इतर देशासोबतचे करार जे सर्व राष्ट्रपतीच्या नावाने असतात. त्यानंतर पुढे पाहूया, पुढे काय, मंत्री परिषद या संबंधित कलम का आहे 74 राष्ट्रपती सहाय्य व सल्ला देण्यासाठी एक मंत्री परिषद असेल, असे कुठे कलम 74 मध्ये म्हटले आहे. त्यानंतर कलम 75 यामध्ये राष्ट्रपती हे पंतप्रधानांची नियुक्ती करतील असे कलम 75 मध्ये म्हटले आहे. त्यानंतर काय, भारताचा महान्यायवादी. भारताच्या महान्यायवादाशी संबंधित कलम कोणते आहे तर कलम 76 हे भारताच्या महान्यायवादाशी संबंधित आहे. त्यानंतर कलम 77 भारत सरकारचे काम राष्ट्रपतीच्या नावे चालवणे, जे काही भारत सरकारची कामे आहेत ती सर्व राष्ट्रपतीच्या नावाने चालवली जातात. त्यानंतर कलम 78 राष्ट्रपतीस माहिती पुरवणे इत्यादी बाबत पंतप्रधानांची कर्तव्य. जर राष्ट्रपतींनी कोणत्या बाबीविषयी माहिती मागवली तर ती माहिती पुरवणे हे पंतप्रधानांचे कर्तव्य असेल. या सेशनच्या PDF साठी टेलिग्राम चॅनल आहे sarvadnya education, या टेलिग्राम चॅनलला जॉईन करा, व्हिडिओला लाईक करा आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.